Ahmednagar शहरातील जुना बाजार या ठिकाणी अफजल बाकीर खान यांच्या घरी खासदार सुजय vikhe patil यांनी भेट देत शिरखुर्माचा आस्वाद घेतलाय. तर यावेळी विविध विषयांवर चर्चा झाली. नगर दक्षिणचे खासदार सुजय vikhe patil यांनी मुस्लिम धर्मियांच्या पवित्र रमजान ईद निमित्त ahmednagar शहरातील जुना बाजार येथील रहिवासी सामाजिक कार्यकर्ते अफजल खान यांच्या घरी सदिच्छा भेट दिली आणि शिरखुर्माचा आस्वाद घेत ईदच्या शुभेच्छा दिल्या. तर यावेळी खान कुटुंबियांनी खासदार सुजय vikhe patil यांचा सत्कार केला. Bureau report, news today 24, Ahmednagar.